कुणी काय निर्णय घ्यावा हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मी जोपर्यंत त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं वागत आलो, कुठेही मी कमी पडलो नाही. नेहमी साहेब फॉर्म भरून जायचे, शेवटच्या सभेला यायचे, आपण सगळी जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडायचो. काही काही भागामध्ये भावनिक मुद्दा बनवण्याचा प्रयत्न करतायत. मुद्दा मित्रांनो, ही भावनिक निवडणूक नाही. तुमची सगळ्यांची कामं करतोय. 7 वेळेला तुम्ही मला निवडून दिलं, एकदा खासदार आणि 7 वेळेला आमदार म्हणून काम दिलं, कामाची संधी दिली. महाराष्ट्रामध्ये इतर तालुक्याच्या तुलनेमध्ये अधिकचा निधी मला कसा तुम्हाला देता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न केला. महायुतीमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून, त्यामध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना, रासप महादेव जानकरांचा, तसंच RPI Athawale गट, RPI Kharat गट, कवाडे गट, त्याच्या संदर्भामध्ये सदाशिवराव खोतांची संघटना, विनायक मेट्यांची संघटना, अशा अनेक संघटनांनी काही मनसेने बिनशर्त बाहेरनं पाठिंबा दिलेला आहे, ती संघटना असेल. अशा मित्रांनो बऱ्याचशा संघटनांनी महायुतीला पाठिंबा दिला आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून 48 जागा उभ्या केलेल्या आहेत. पहिल्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झालंय, आता उद्याच्या 7 तारखेला आपल्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे आणि मग नंतर पुणे, शिरूर, मावळ ह्या चौथ्या टप्प्यातलं आणि मग पाचव्या टप्प्यातलं महाराष्ट्रातलं मतदान संपेल, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र, आणि मग सहावा सातवा टप्पा देशामध्ये इतर राज्यामध्ये होणार आहे. ह्या प्रकारची निवडणूक आहे. उष्णता आहे, त्याच्यामुळं टक्केवारी पण मताची पहिली कमी झाली, दुसऱ्या वेळेस वाढली, तिसऱ्या वेळेस वाढण्याच्या करता सगळेच महायुतीचे घटक पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी प्रयत्न करतायत. बूथवाईज माणसं नेमली गेलेली आहेत, पन्ना प्रमुख त्या ठिकाणी नेमले गेलेले आहेत, तेही काम चाललेलं आहे. पण काही काही भागामध्ये भावनिक मुद्दा बनवण्याचा प्रयत्न करतायत. मुद्दा मित्रांनो, ही भावनिक निवडणूक नाही. ज्या दिवसापासून पवार साहेबांनी निवडणुकीला सुरुवात केली, जोपर्यंत पवार साहेब उभे होते तोपर्यंत बारामतीकरांनी त्यांना प्रचंड मतदान केलं, माढावाल्यांनी पण त्यांना मतदान केलं. आता ते म्हणाले की मी आता लोकसभेला राहणार नाही, मी राज्यसभेमध्ये जाईल, आणि ते राज्यसभेमध्ये गेले. त्याच्यामुळं त्यांनी तो निर्णय स्वतः घेतला. मागं त्यांनी आम्हाला सांगितलं, मी आता थोडासा त्या पदावरून बाजूला जातो, तुम्ही सगळ्यांनी तो पक्ष आणि ती संघटना बघा आणि ती पुढं न्या. आम्ही सगळ्यांनी, मी असेल, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, संजय बनसोडे, बाबा आत्राम, नरहरी झिरवाळ अशा अनेकांनी त्या गोष्टीला आम्ही होकार दिला. परंतु नंतर काही घटना घडल्या, कुणी काय निर्णय घ्यावा हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मी जोपर्यंत त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं वागत आलो, कुठेही मी कमी पडलो नाही. नेहमी साहेब फॉर्म भरून जायचे, शेवटच्या सभेला यायचे, आपण सगळी जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडायचो. आताच्या काळामध्ये एकंदरीत राजकीय चित्र बदललेलं आहे. माझ्या पुढं, माझ्या बारामतीकरांच्या पुढं, माझ्या ह्या लोकसभेपुढं, माझ्या ह्या राज्याच्या पुढं अनेक प्रश्न आहेत. आपण केंद्रामध्ये सत्ता येणार आहे, त्यांच्या विचाराचा खासदार नाही दिला तर कामं होत नाहीत. गेले 10 वर्ष इथं एकाने उठून सांगावं की आपण दिलेल्या खासदारांनी हे केंद्रातलं काम आपल्या शिरसुफळ करता, सिद्धेश्वर निंबोडी करता, पारवडी करता, उंडवडी सुप, उंडवडी कप, सोनवडी सुप किंवा गाडी खेल असेल, कटफळ असेल, ह्या कुठल्या भागाकरता एक काम गेल्या 10 वर्षामध्ये झालं तर मी म्हणेल ते ऐकेन. परंतु सत्ता नसल्यामुळं कामं होत नव्हती. शेवटी मित्रांनो, 10-10 वर्ष माझ्या भागातल्या लोकांची वाया घालवायची. काळ वेळ कुणाकरता थांबत नाही, तो पुढं जातच असतो, त्याच्यात अनेक घटना घडतच असतात. मग 10-10, 15-15 वर्ष जर तुमच्याकडं फक्त राज्याचा निधी येऊन आपलं जर जे अजून महत्त्वाची कामं करायची त्याच्यात एकट्या राज्याचा निधी कमी पडतो, म्हणून केंद्राचा निधी आला पाहिजे. केंद्र प्रचंड मोठी त्यांची शक्ती आहे, प्रचंड मोठी त्यांचं अर्थव्यवस्था आहे. त्यामध्ये तुम्ही म्हणाल असं काय काम आहे? काम आहे मुळशीचं पाणी आपल्या पुणेकरांना प्यायला द्यायचं आणि वरसगाव पानशेत खडकवासल्याचं पाणी आपल्याला जे कमी पडतंय, जे आपले सगळे म्हणतात की पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, त्यावेळेस पहिलं माणसांना प्यायला पाणी द्यावं लागतं. त्यावेळेस नागपूरकरांचे, माझ्या दौंडकरांचे, माझ्या पुरंदरवासियांचे अडचणी निर्माण होत आहेत. हे मी उघड्या डोळ्यांनी बघतोय. त्याच्यामध्ये अभ्यास झालेला आहे. कमिटी अविनाश सुर्वे तुम्हाला माहिती आहे, पूर्वी जलसंपदाचे AC होते, नंतर सचिव म्हणून रिटायर झालेले, त्यांनी अहवाल दिलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपल्या जसं भाटघर वीरचं निरा देवघरचं पाणी निरा डाव्या कालव्याला येतं, निरा उजव्या कालव्याला जातं, तिथं गुंजवणी धरण आहे, त्या गुंजवणीचं पाणी माझ्या भोर आणि वेल्ह्याला तिथं त्यांना जे दिलेलं आहे ते देऊन जे बाकीचं राहतं ते पुरंदर तालुक्यामध्ये आलं पाहिजे.
तिथं नाझऱ्याला आलं पाहिजे. नाझऱ्याच्या खाली माझ्या आंबीपासून पार संगमापर्यंत करा नदीवर बॅरेज आहेत, त्या बॅरेजमध्ये सुधारणा करायची, त्याबद्दलचा शब्द मी दिलेला आहे. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या हातामध्ये अर्थव्यवस्था आहे, अर्थमंत्री म्हणून मी तुमच्यासमोर बोलतोय, त्यामुळं ती कामं करण्याच्या करता निधी पाहिजे. पुरंदर उपसा सिंचन योजना आपण केली, माझीच त्याच्यामध्ये अंतिम सही झाली, त्यावेळेस मी तुमच्या सगळ्यांच्यामुळं जलसंपदा मंत्री होतो, ते काम सुरू केलं आणि 35,000 एकराचं क्षेत्र ओलिताखाली आणलं. दुर्दैवाने पुणे आणि पिंपरी चिंचवडचं खराब पाणी जे ड्रेनेजच्या मार्फत येतं ते नदीत मिसळतं आणि ते पाणी नालाज असल्यामुळं आपल्याला तिथनं टप्पा 1, टप्पा 2, टप्पा 3, टप्पा 4, टप्पा 5 पर्यंत उचलावं लागतं. त्याचा अनुभव सुपा परिसरातल्या माझ्या सहकाऱ्यांनी घेतलेला आहे.